नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली एकतीस क्विंटल. कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली सहा हजार चारशे नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली बारा हजार नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली एकोणीस हजार सातशे ऐंशी नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली सहा हजार नग, कमीत कमी दर आलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर आलेत नऊ रुपये, सरासरी दर आलेत आठ रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली नऊशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आलेत पाच रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली बारा हजार सातशे तीन नग, कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली चोवीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार आठशे रुपये, सरासरी दर आले एक हजार सहाशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख तीन हजार नऊशे बेचाळीस नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार पन्नास नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर राहिले आठ रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली नऊशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली चार हजार दोनशे पन्नास नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली एक हजार सहाशे नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार तीनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. धन्यवाद.